ओम नमो भगवते साईनाथाय.
साईची आम्हा परब्रह्म, साईची आमुचा परमार्थ परम, साईची श्रीकृष्ण श्रीराम, निजाराम श्री साई.
श्री रामनवमी उत्सव दोन हजार चोवीस निमित्त सर्व साईभक्तांना सस्नेह निमंत्रण. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डीच्या वतीने श्री रामनवमी उत्सव दोन हजार चोवीस निमित्त श्री क्षेत्र शिर्डीत येणाऱ्या सर्व साईभक्तांचे सहर्ष स्वागत.
अजन्माद्यमेकं परब्रह्म साक्षात् स्वयं सम्भवं राममेवावतीर्णं भवद्दर्शनात् सम्पुनीत प्रभोऽहं नमामीश्वरं सद्गुरुं साईनाथं. श्री साईश कृपानिधेऽखिल नृणां सर्वार्थसिद्धे प्रदा युष्मत्पादरजप्रभावमतुलं धातापि वक्ता क्षमः सद्भक्त्या शरणं कृताञ्जलिपुट सम्प्रापितोऽस्मि प्रभो. श्रीमत्साई परेश पादकमलात् नान्यच्छरण्यं मम. साई रूपधर राघवोत्तमं भक्तकामविबुधद्रुमं प्रभुं माययोपतचित्तशुद्धये चिन्तयाम्यमर्निशं मुदा. शरत्सुधांशो प्रतिमं प्रकाशं कृपातपत्रं तव साईनाथ.
श्री रामनवमी उत्सव दोन हजार चोवीस दिनांक सोळा एप्रिलपासून अठरा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत श्री क्षेत्र शिर्डीत. श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था शिर्डी. श्री साईबाबा आणि श्री साईबाबा संस्थानशी निगडीत माहितीसाठी सामाजिक माध्यमांवरील संस्थांची अधिकृत पेज नक्की फॉलो करा. ओम साईनाथ.